नमस्कार मित्रमैत्रिणी, तुमचं स्वागत आहे आपल्या मनातले बोल या यूट्यूब चॅनलवर. आई आणि बाबाच्या मर्जीने रवीने मुक्तासोबत लग्न केले, पण तो मनापासून खुश नव्हता. त्याला मॉडर्न विचाराची आणि तसेच राहणीमान असणारी मोठ्या वहिनीसारखी मुलगी बायको म्हणून हवी होती. त्याच्या मनाच्या चौकटीत मुक्ता कुठेच बसत नव्हती. मुक्तासुद्धा चांगली शिकली होती, दिसायला सुद्धा अगदी मापात होती, संस्कारी होती. फक्त तिचे राहणीमान अगदी साधे होते आणि हेच रवीला आवडत नव्हते. पण आईवडिलांच्या आग्रहाला मान देत त्याने मुक्तासोबत लग्नगाठ बांधली होती. मनाने आणि विचाराने सुद्धा प्रगल्भ असणारे आशा आणि अशोक दळवी कुटुंब. अजय आणि रवी हे दोन मुले, सगळे सुशिक्षित आणि उच्च पदावर सरकारी नोकरी असणारे. अजयची बायको सायली एकुलती एक आणि लाडात वाढवलेली आणि स्वतःच्या रूपाची आणि पैशाची घमंड करणारी. अजयसोबत लव्ह मॅरेज होऊन दळवी कुटुंबाची मोठी सून झाली, पण त्या घराची सदस्य मात्र नाही होऊ शकली. रवी मात्र आपल्या वहिनीला आदर्श मानत होता. स्वतःच्या जोडीदाराची पण तशी स्वप्न बघत होता. आशा आणि अशोकला पहिल्या सुनेचा अनुभव असल्यामुळे त्यांना रवीसाठी एकत्र कुटुंबात राहणारी, मनमिळाऊ आणि संस्कारी असणारी मुक्ता पसंत पडली होती. रवी लग्न झाल्यावर आईवडिलांच्या इच्छेसाठी का असेना पण तिच्यासोबत गरजेपुरतं बोलायचा. लग्न झाल्यावर पहिल्यांदा माहेरी जाऊन आल्यावर मुक्ताच्या संसाराला सुरुवात झाली. मुक्ताचा मनमोकळा स्वभाव सगळ्यांना खूप आवडला. सासूला घरातील सगळ्यांच्या आवडीनिवडी विचारून घेत ती स्वतःला त्यांच्या पद्धतीने घडवण्याचा प्रयत्न करत होती. हळूहळू सारं काही शिकत होती. घरात स्वयंपाकाला बाई असतानाही ती स्वतःच्या हाताने सगळ्यांसाठी काही ना काही बनवून ठेवत असे. तिच्या हाताला खूप चव होती. तिच्या येण्याने घराला नवचैतन्य आलं होतं. मुक्ताने घरात बरेच बदल करून घेत सगळ्यांना पुन्हा एकत्र आणले होते. सकाळचा नाश्ता आणि रात्रीचे जेवण सगळ्यांनी सोबतच करायचे असा जणू नियमच तिने सगळ्यांना लागू केला. या सगळ्यात रवी मात्र तिचे रोज एक नवे रूप बघत होता. तो तिच्या वहिनीमध्ये आणि मुक्तामध्ये असणारे गुण अवगुण कंपेअर करत होता. लग्न झाल्यावर एका महिन्याभरातच तिने तिच्या गोड स्वभावाने सगळ्यांना आपलेसे केले होते. रवीला सुद्धा याची जाणीव व्हायला लागली होती की फक्त राहणीमान फॅशनेबल असेल तरच तो जोडीदार परफेक्ट नसतो, तर एका परफेक्ट जोडीदाराचं मन आणि घरातल्या इतर व्यक्तीसोबत असणारं वागणं सुद्धा तितकेच उच्च आणि मनमोकळं असणं आवश्यक असतं.
रवीने तिच्या साध्या राहणीकडे जरा दुर्लक्ष करत तिच्यामध्ये असणाऱ्या संस्कारी पैलूकडे बघण्याचा प्रयत्न केला.
तेव्हा त्यालाही ती एक लाईफ पार्टनर म्हणून एकदम योग्य असण्याची जाणीव होऊन तो कधी तिच्या प्रेमात पडला हे त्यालाही कळलेच नाही. रवीने तिला स्वतःमध्ये काही बदल करशील का म्हणून विचारले असता तीही सासू सासरे, आई वडील सगळ्यांना विचारून त्यांच्या मनाप्रमाणे बदल करून घ्यायला तयार झाली होती. रवीने तिच्यासाठी काही ड्रेस आणले. तिला पार्लरमध्ये नेऊन थोडासा हेअरकट करून तिचा छोटासा मेकओव्हर केला असता तेव्हा त्याच्याही लक्षात आले, मुक्ता म्हणजे खरंच एक नंबरी सोनं आहे. थोडीशी झळाकी दिली आणि ती अजूनच चमकून गेली. रवीला आपल्या आईवडिलांची पसंती पुन्हा नव्याने आवडू लागली आणि आता त्यांची खऱ्या अर्थाने लग्नानंतरची प्रेम कहाणी सुरू झाली. कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन कथा पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर Subscribe करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.